राजुरी ममदापूर भागात रात्री ड्रोनच्या घिरट्या. कोल्हारमध्ये ड्रोनद्वारे टेहाळणी करून डाळिंबांची चोरी. rahata तालुक्यातील ममदापूर व shrirampur तालुक्यातील नांदूरगावच्या हद्दीत गेल्या 10 ते 12 दिवसांपासून रात्री 9 ते 11 वाजेच्या दरम्यान ड्रोनच्या घिरट्या सुरू आहे. या प्रकारामुळे ममदापूर, नांदूर, राजुरी या परिसरात गेल्या 7 ते 8 दिवसांपासून रोजच रात्री ड्रोनच्या घिरट्या लोकवस्तीवर सुरू आहेत. परिसरातील काही जागरूक शेतकऱ्यांनी ड्रोन आल्यावर ड्रोनचा पाठलागही केला, परंतु तपास लागला नाही. काही महिन्यांपूर्वी परिसरातील वाकडी व नांदूर भागात दरोडा पडला होता. दरोड्यापूर्वी ड्रोनच्या घिरट्या घातल्याचे निदर्शनास आले होते. गेल्या 3 ते 4 दिवसांपूर्वी कोल्हार कडीत भागातही शेतकऱ्यांची लाखो रुपयांची डाळिंबांची चोरी झाली. त्या ठिकाणी ड्रोन फिरत असल्याचे नागरिकांनी सांगितले. ड्रोन फिरत असल्याने वस्तीवर राहणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ममदापूर, राजुरी, नांदूर, अस्तगाव हे गावे 3 पोलीस ठाण्याच्या हद्दीत येतात. रात्रीचा फिरणारा ड्रोन हा तिन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीत फिरत असल्याने नवीन आलेल्या अप्पर पोलीस अधीक्षक यांनी या प्रकरणी लक्ष घालावे अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. या अगोदरही कोल्हारमध्ये ड्रोनच्या साहाय्याने टेहाळणी करून डाळिंबांची चोरी झाल्याची घटना घडली आहे. या प्रकारच्या चौर्यांमध्ये वाढ झाली आहे. ड्रोन प्रकरणावर पालकमंत्री radhakushnvikhe म्हणाले.
नाही, मी काल shrirampur ला होतो, काही लोक आपल्या मतदारसंघातील मला भेटली. प्रचंड भीतीचं वातावरण आहे आणि ज्या भागात ड्रोन गेले तिकडे चोरीचं प्रमाण वाढलं. म्हणजे ड्रोननी सर्वेलन्स करायला चालू आहे का त्या ठिकाणी? मग कोणी घरबंद आहेत का, तिची पाहणी होते का? मी आता पोलीस अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. पुण्यामध्ये सुद्धा अशा प्रकारे काही प्रकार घडले, त्यांनी मात्र त्या ठिकाणी स्पेशल मला वाटतं गन्स घेऊन ते ड्रोन पाडण्याची प्रक्रिया केलेली आहे. तर आता पुणे ग्रामीणच्या पोलिसांकडून तशा प्रकारची माहिती उपलब्ध करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. मी आता जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं आहे की DPDCतून त्या ड्रोन्स विरोधी उद्या काही गन वापर झाल्या तर त्या बाबतीमध्ये त्या खरेदीची आम्ही व्यवस्था करतोय, परंतु त्या त्या पोलीस स्टेशन अंतर्गत जे ड्रोन साईट होत आहेत तर ताबडतोब त्याच्यावर ताबडतोब देखरेख करून जर शक्य असेल तर आपल्याला कारवाई करता आली पाहिजे अशा सूचना दिलेल्या आहेत. कारण लोकांमध्ये जे भीतीचं वातावरण आहे ते आपल्याला दूर करता आलं पाहिजे, गस्त वाढवली पाहिजे, अशा सूचना आपण दिलेल्या आहेत.
shirdi एअरपोर्टला नाईट.